नमस्कार, व्ही एस न्यूजच्या बातमीपत्रात आपलं मनःपूर्वक स्वागत. मी दीक्षा भावे. चला तर जाणून घेऊया अमरावती जिल्ह्यातील आजच्या महत्त्वाच्या बातमीविषयी.
राजेंद्र नगर अमरावती येथील अतिशय जिद्दीने व चिकाटीने अभ्यास करून एस सीतून प्रथम क्रमांक आलेले शुभम शामराव मोरे हे सामाजिक बांधकाम विभाग अकोला येथे कनिष्ठ अभियंता या वर्ग दोन पदावर, तसेच कुमारी सायली लक्ष्मणराव खंडारे ही अधिपरिचारिका शासकीय महाविद्यालय अकोला येथे आणि ऋषिकेश कैलासराव भिसे हा मुंबई येथे पोलीस कॉन्स्टेबल या पदावर नुकतेच रुजू झाले. त्यांचा सत्कार सोहळा होत आहे. त्याचप्रमाणे माननीय तुरकाने सरांचे नुकतेच धम्मपद निवडक एकशे पंचवीस गाथा व कथा हा ग्रंथ प्रकाशित झाला, त्याबद्दल अभिनंदन व सत्कार आयोजित केलेला आहे. सायंकाळी सात वाजता राजेंद्र नगर इथे करण्यात येत आहे. या कार्यक्रमात जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहण्याचे आवाहन आयोजकांनी केलेले आहे.